बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
सामाजिक कार्यकर्ते तथा पत्रकार रवींद्र गोतरणे यांचा वाढदिवसानिमित्त स्तुत्य उपक्रम. उन्हाळ्यात पाणतळे बांधणे, वृक्षारोपण करणे, दीपावलीनिमित्त फराळ व मिठाई वाटप करणे असे विविध उपक्रम रवींद्र गोतरणे पर्यावरण संस्थेच्या माध्यमातून सतत राबवत असतात. त्यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून दहागाव येथील नवापाडा जिल्हा परिषद माध्यमिक शाळा येथे वाढदिवसानिमित्ताने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तसेच चॉकलेट व खाऊचे वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला. या कार्यक्रमाप्रसंगी वैभव गोतरणे, कृष्णा परटोले, शिक्षक बाळा काळे, शिक्षिका सविता भोईर, तेजस देसले, बेबीबाई वाघ, फुलवंतीबाई मोरे आदी ग्रामस्थांनी तसेच विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
Audio Jungle. Audio Jungle.